भोकरदन तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाने मोठा झटका दिला आहे शरद पवार गटाला. भोकरदनचे ज्येष्ठ नेते केशव पाटील जंजाळ यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईत अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलण्याची चिन्हे आहेत.
भोकरदन तालुक्यातील माजी आमदार चंद्रकांतराव दानवे आणि शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. तालुक्यातील ज्येष्ठ नेते केशव पाटील जंजाळ यांनी अनेक सामाजिक कार्यकर्ते, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे. हा प्रवेश सोहळा मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात थाटामाटात पार पडलाय. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते सर्वांचा पक्षात स्वागत करण्यात आले. प्रदेश युवक सरचिटणीस धैर्यशील चव्हाण यांच्या पुढाकारातून हा भव्य सोहळा पार पडलाय. या प्रसंगी उपस्थित असलेल्या धैर्यशील चव्हाण यांनी म्हटलंय की भोकरदन तालुक्यातील केशवराव जंजाळ यांच्या माध्यमातून युवक संघटना आणि महिला संघटनांना मोठी ताकद मिळणार आहे. या प्रवेशामुळे अजितदादा पवार गटाची ताकद वाढणार आहे. या सोहळ्याला तालुका अध्यक्ष सुरेश सपाटे, तालुका कार्याध्यक्ष सुनील साबळे, प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण यांची उपस्थिती लाभली. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या प्रवेश सोहळ्याला उपस्थित होते. केशव पाटील जंजाळ यांनीही यावेळी भाषण करत सांगितले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत अजितदादा पवार गट बहुमताने निवडून येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे आणि त्या दिशेने जोरदार काम करण्याचा शब्द दिलाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नव्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करत सांगितले की तुम्ही चांगले काम करा, पक्ष तुमच्या मागे पूर्ण ताकदीने उभा राहील. आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे यश निश्चित आहे. या प्रवेशामुळे भोकरदन तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसल्याचे राजकीय सूत्रांनी सांगितले आहे.